अत्तदीपभव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. नुकतंच आपण दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाच्या ऑडिट संदर्भामध्ये शालेय पोषण आहारची माहिती अपलोड केली होती, फायनल सबमिट केली होती. मात्र आपण ही सबमिट केलेली माहिती जर ऑफिसने रिजेक्ट केली असेल तर ती कशी पाहावी आणि त्या रिजेक्टचे कारणं कोणते आहेत हे कसे पाहावेत, हेच या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण आपल्या लाडक्या गुगल क्रोमवरून या साईटवर इथे आल्यानंतर इथे आपल्याला युजर नेम, पासवर्ड जो आपल्याला दिलेला आहे तो टाकून इथे आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. इथे लॉग इन झाल्यानंतर बघा, इथे आपल्याला माहिती दिसते. त्या माहितीमध्ये आपल्याला रिजेक्टेड स्कूल आणि त्याच्यापुढे जी संख्या दिसते त्या संख्येवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मात्र त्याआधी आपल्याला जी आपली साईट आहे ती नेहमीप्रमाणे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे, कारण आपले रिझन इथे दिसणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण डेस्कटॉप साईट केल्यानंतर रिजेक्ट स्कूल जो आकडा असेल त्याच्यासमोर इथे दिलेला बघा रिजेक्टेड स्कूल, त्या संख्येच्या समोर आपल्याला क्लिक करायचे आहे. संख्येच्या समोर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज ओपन होईल. त्याला जर आपण स्क्रॉल केलं, उजवीकडे सरकवलं तर डावीकडे इकडे आपल्याला युडाईस नंबर, तारीख आणि त्यानंतर इथे रिमार्क दिसत आहे. तिथे आपण आपला जो शाळेचा युडाईस नंबर असेल त्यावरून आपण हे शोधू शकतो. किंवा आणखीन एक सोपी पद्धत, शाळा रिजेक्ट झाली किंवा नाही हे शोधण्यासाठी इथे आपला युडाईस कोड टाकायचा आणि आपण सर्च केल्यानंतर इथे आपल्याला सांगते स्कूल डाटा ऑलरेडी सबमिटेड. याचा अर्थ आपली जी शाळा आहे ती रिजेक्टेड झालेली नाही. मग आता जर आपली शाळा जर रिजेक्टमध्ये असेल, रिजेक्टेड स्कूलमध्ये असेल तर इथे आपल्याला ते शाळाचा आपला रिमार्क शोधायचा आहे. जसं इथं काही रिमार्क आहेत बघूयात आपण. पहिला इथं रिमार्क आहे, in the detail of student table number of meals not entered in manual form for financial year दोन हजार बावीस तेवीस, फायनान्शियल इयर तेवीस चोवीस. म्हणजे इथे विद्यार्थ्यांचे संख्या टाकलेली नाही. In manual form of centralised kitchen is mention as yes.
Hence if the centralized kitchen is yes, then no option should be filled in other below column, it should be in either one. जर सेंट्रलाइज किचन निवडलं असेल तर आपल्याला ते बाकीच्या कॉलममध्ये माहिती भरायची नव्हती. त्यानंतर दुसरं रिझन दिलं बघा, in the detail of student table working days and number of the meal not entered in manual for financial year वीस एकवीस आणि एकवीस बावीसमध्ये यांनी स्टुडंटचे जे टेबल आहे तिथे कामाचे दिवस आणि ताटाची संख्या नमूद केलेली नाही. त्यानंतर पुढचं रिझन दिलं आहे बघा, in declaration by the school UDISE code is not entered. त्यांनी त्या मॅन्युअल फॉर्ममध्ये युडायस कोड आपल्याला टाकलेला नाही. तर अशा पद्धतीने इथे बरेचसे रिझन जे आहेत ते रिझन इथं दिलेले आहेत, ते रिझन आपल्याला पाहायचे आहे. एक पाहूया तिथं, manual form is not attach, जो मॅन्युअल फॉर्म आहे तो टाकलेला नाही. किंवा किंवा in the manual form detail of stock number of cook helper row is not given. तिथं ती माहिती त्यांनी मॅन्युअल फॉर्ममध्ये टाकलेली नाही किंवा ते कॉलम त्याच्यामध्ये नाही आहे. Manual form is not uploaded, manual form तिथे टाकला गेलेला नाही आहे. Manual form is not attached properly, व्यवस्थित पद्धतीने मॅन्युअल फॉर्म हा अपलोड केलेला नाही, पी डी एफ त्यांची व्यवस्थित पद्धतीने केली गेलेली नाही आहे. नंतर आहे बघा इथं ओन्ली डिक्लरेशन पेज अटॅच, फक्त एकच पान डिक्लरेशनचं ज्यावर सही शिक्का आहे तेच पेज यांनी अपलोड केलेलं आहे. तर आपल्याला पूर्ण फॉर्म जो आहे तो अपलोड करायचा आहे. अशा पद्धतीने इथे रिमार्क दिलेले आहेत, त्या रिमार्कची पूर्तता करून आपल्याला पुन्हा एकदा मेन पेजवरती येऊन फायनल सबमिटला इथे जाऊन ती पी डी एफ आपल्याला अपलोड करायची आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेचा रिमार्क शोधून त्या त्रुटीची पूर्तता करून शाळा ही फायनलाइज पुन्हा करून घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.